नमस्कार. आज आपण एका वेगळ्या परंतु अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत. ही कथा आपल्या जीवनातील अशा एका अनमोल घटकावर प्रकाश टाकते ज्याला आपण अनेकदा दुर्लक्ष करतो, आपल्या वृद्धांचे अनुभव आणि ज्ञान. पूर्वीच्या काळी एका सुंदर खेड्यात आनंदाने जीवन जगणारी एक कौटुंबिक मंडळी होती. या कुटुंबात एक आजोबा होते ज्यांना खूपच आदर मिळत होता. त्यांचे वय झाल्यामुळे ते आता फारसे चालत बोलत नसत, पण त्यांच्या मनात असलेले अनुभवांचे साठे अपार होते. एक दिवस खेड्यात मोठ्या प्रमाणावर पीक वाया गेले, कारण अचानक आलेल्या पावसाने शेतातले सर्व धान्य नष्ट केले. कुटुंबातील सर्व सदस्य खूप चिंताग्रस्त झाले. आता पुढे काय करायचे हे त्यांना काहीच सुचत नव्हते. चिंतेत असलेले कुटुंबीय आजोबांकडे गेले आणि त्यांना विचारले, आता आपण काय करू शकतो? आपल्या समोर मोठे संकट आहे, आपल्या हातून काहीच घडत नाही. आजोबांनी शांतपणे उत्तर दिले, अरे काळजी करू नका. माझ्या लहानपणी असाच एक प्रसंग घडला होता. माझ्या वडिलांनी त्यावेळी एक उपाय सांगितला होता. आपण आपल्या शेताच्या थोड्या अंतरावर एका उंच ठिकाणी काही बियाणे लावू. तेथे पाणी साचणार नाही आणि पावसामुळे नुकसान होणार नाही. आपण आज त्या मार्गाने काम करावे. कुटुंबियांनी आजोबांच्या सल्ल्यानुसार काम केले. काही दिवसांनी जेव्हा पुन्हा पावसाने हाहाकार माजवला, तेव्हा त्यांच्या उंच ठिकाणी लागलेल्या पिकांनी कुटुंबाला वाचवले. कुटुंबातील सर्व सदस्यांनी आपल्या आजोबांचे आभार मानले आणि त्यांना समजले की मोठ्यांचे अनुभव किती अमूल्य आहेत. मित्रांनो, आपल्याला ही कथा शिकवते की जीवनातल्या कठीण प्रसंगात आपल्या वृद्धांच्या अनुभवांचे महत्त्व किती असते. त्यांच्या सल्ल्याचा आदर करा, कारण ते आपल्याला संकटातून वाचवू शकतात.